नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मागील व्हिडिओमध्ये आपण नाणी व नोटा हा घटक शिकलो. तर आज आपण कालमापन हा घटक अभ्यासणार आहोत.
प्रकरण क्रमांक 8, कालमापन, घड्याळ वाचन. बघा या ठिकाणी तुम्हाला ह्या चित्रामध्ये एक चित्र या ठिकाणी घड्याळ दिलेले, ती मुलगी, एक मुलगी आहे त्या घड्याळाकडे बघते. या घड्याळात किती वाजले आहेत? तर या ठिकाणी बघा तास काटा, हा जो तास काटा हा लहान लहान असतो आणि मिनिट काटा हा मोठा असतो. हा तास काटा जो आहे तो 1 व 2च्या दरम्यान व मिनिट काटा 6 वर, म्हणजेच घड्याळात 1 वाजून 30 मिनिटे झाली. या ठिकाणी बघा तुम्हाला काही घड्याळं दिले, त्यामध्ये वेळ, तास व मिनिटे आपल्याला लिहायची. या ठिकाणी बघा खालील घड्याळात दिसणारी वेळ तास व मिनिटात लिहा. या ठिकाणी सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो ह्या हिरव्या रंगाने जो काटा दाखवला आहे तो तास काटा आहे. जो लहान काटा असतो, छोटा काटा, त्याला तास काटा म्हणतात. आणि हा लाल रंगाने जो दाखवला आहे तो मिनिट काटा आहे, मोठा काटा असतो, याला मिनिट काटा म्हणतात. तर या ठिकाणी आपल्याला पहिल्या घड्याळात किती वाजले त्या या उदाहरणात दिलेले. पहिल्या घड्याळात बघा 1 वाजून 45 मिनिटं झालेली. आता बघा हा जो तास काटा आहे तो 1च्या आणि 2च्या मध्ये, म्हणून 1 वाजून, 1च्या पुढे म्हणून 1 वाजून. या ठिकाणी मिनिट काटा जो आहे तो 9 वर आहे. म्हणजे ह्या ठिकाणी हे 45 मिनिटं कसे आले ते बघा. या ठिकाणी इथून आपण मिनिटे मोजण्यास सुरुवात करतो 12 पासून. या ठिकाणी 1 वर आले 5 मिनिटं, 2 आले तर 10 मिनिटं, 15, 20, 25, 30, 35, 40 आणि 45, म्हणजेच या ठिकाणी 1 वाजून 45 मिनिटं झालेली. तर बघा पुढील घड्याळ बघूया, या घड्याळात किती वाजले ते बघणार आहे आपण. ह्या ठिकाणी बघा हा जो तास काटा जो आहे तो तास काटा 2 आणि 3च्या मध्ये, बरोबर. आता मिनिट काटा बघायचा, मिनिट काटा कितीवर आहे, किती मिनिटं झाले ते बघायचे. ते बघण्यासाठी आपल्याला बघा आता ह्या ठिकाणी 2 वाजून हा तास काटा 2च्या पुढे म्हणून या ठिकाणी आपण काय करणार आहे 2 वाजून, आता मिनिटे बघा 2 वाजून 5, 10, 15, 20, 25, 30 आणि 35. किती मिनिटे झाले? 35. 2 वाजून 35 मिनिटे, 2 वाजून 35 मिनिटे. पुढील घड्याळ बघूया. या ठिकाणी बघा तास काटा हा 10च्या पुढे, तास काटा पुढे 10च्या पुढे, 10 वाजून किती मिनिटं झाले ते बघूया. या ठिकाणी बघा इथून पुढं मिनिटं मोजायचे 5, 10, 15, म्हणजेच 10 वाजून 10 वाजून 15 मिनिटे, बरोबर. त्यानंतर बघा पुढील घड्याळ बघूया. पुढील घड्याळामध्ये तास काटा 3च्या पुढे आणि मिनिट काटा 8वर आहे. मग या ठिकाणी बघा आपण मिनिटे किती झाले बघूया. 3 वाजून किती मिनिटं होतात, 5, 10, 15, 20, 25, 30, 35 आणि 40. म्हणजे या ठिकाणी बघा 3 वाजून 40 मिनिटे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, या ठिकाणी 12 नंतर या 5 रेषा असतात म्हणून 1 पर्यंत 5 मिनिटं होता. 1, 2, 3, 4, 5 हे 5 मिनिटं. पुढे बघा 6, 7, 8, 9, 10 म्हणजे इथं 5 मिनिटं होता, इथं 10 मिनिटं, पुढे लगेच 15 मिनिटं, इथं 20 मिनिटं होता. या ठिकाणी 25, 30, 35, 40, 45, 50, 55 हे 60 मिनिटं पूर्ण होतात. म्हणजे मिनिटं मोजताना आपल्याला 5च्या पटीमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी मोजू शकतो. मिनिट काटा कुठे आहे ते बघून आपण ते मिनिटं ठरवू शकतो. पुढे बघा पुढील घड्याळ दिलेले आहे. या ठिकाणी बघा तास काटा हा 7च्या थोडासा पुढे आहे, बरोबर. आणि आता मिनिट काटा बघा 2 वर आहे. मग या ठिकाणी बघा 7 वाजून 5 आणि 10 म्हणजे या ठिकाणी बघा 5, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 म्हणजे किती मिनिट झाले, 10 मिनिटे. किंवा तुम्ही डायरेक्ट 5 आणि हे 10, 5 आणि हे या ठिकाणी मिनिट काटा 2 वरून 10 म्हणजे 7 वाजून 10 मिनिटे. पुढील घड्याळ बघा या ठिकाणी तास काटा हा 2च्या आणि 3च्या मध्ये, म्हणून या ठिकाणी मुलांनो या ठिकाणी बघा मिनिट काटा 11 वर आहे. मग या ठिकाणी आपण काय करूया, 2 वाजून किती मिनिटे झाले ते बघूया. 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55 म्हणजेच 2 वाजून 55 मिनिटे. त्यानंतर पुढील घड्याळ बघा. ह्या ठिकाणी तुम्हाला बघा ह्या ठिकाणी तास काटा जो आहे तो 9च्या पुढे आणि 10च्या मध्ये आणि मिनिट काटा जो आहे 8वर आहे. म्हणजे 9 वाजून किती मिनिटं झाले ते बघायचे आपल्याला. 9 वाजून 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 40 मिनिटे. त्यानंतर बघा पुढील घड्याळ बघा ह्या ठिकाणी तास काटा जो आहे तो 12 आणि 1च्या मध्ये म्हणजे 12 वाजून किती मिनिटे होते ते शोधायचे आपल्याला. या ठिकाणी बघा 5, 10, 15, 20, 25 म्हणजेच 12 वाजून 25 मिनिटे. अशा प्रकारे मुलांनो तुम्हाला घड्याळात किती वाजले ते समजले पाहिजे. त्यासाठी तुम्ही घरी घड्याळात किती वाजले त्याचं वाचन करा. दिवसभर आईला विचारा घड्याळात किती वाजले, तुम्ही आईला सांगा किती वाजले, असा सराव करा, म्हणजे तुम्हाला घड्याळ वाचन लवकर येईल. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण पुढील प्रश्न बघूया. बघा, या ठिकाणी खाली दिलेली वेळ वाचून घड्याळात काट्यांची स्थिती कशी असेल ते दाखवा. म्हणजे या ठिकाणी आपल्याला काट्यांची स्थिती म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा कुठे असेल ते आपल्याला सांगायचं आहे. त्यांनी घड्याळात किती वाजले ती वेळ दिलेली, म्हणजे या ठिकाणी बघा पहिल्या घड्याळात किती वाजले ते दिले 5 वाजून 10 मिनिटं झाली, पण इथं आपल्याला तास काटा आणि मिनिट काटा दाखवायचा आहे. मग या ठिकाणी बघा तास काटा आपण कसं, आता ह्या ठिकाणी बघा तास काटा कुठं येईल, 5 वाजून 10 मिनिटं आहे, म्हणजे 5 वाजून 10 मिनिटं म्हणजे 5च्या थोडासा पुढे असणार आहे. तास काटा हा जो असेल तो कुठे असणार आहे, 5च्या पुढे असेल. आणि मिनिट काटा कुठं असेल या ठिकाणी 2वर, या ठिकाणी मिनिट काटा 2वर, म्हणजे घड्याळात 5 वाजून किती मिनिटं झाले, 10 मिनिटे. त्याचप्रमाणे पुढील घड्याळ बघा, पुढील घड्याळामध्ये 12 वाजून 15 मिनिटं झाले, म्हणजे या ठिकाणी 12 वाजून म्हणजे या ठिकाणी तास काटा जो असेल तो 12च्या पुढे असेल, 12च्या पुढे हा जो तास काटा आहे तो 12च्या पुढे असणार आहे, बरोबर. आणि मिनिट काटा जो असेल 15 मिनिट झाले, म्हणजे 5 10 15, या ठिकाणी 15 मिनिटे म्हणजे 12 वाजून 15 मिनिटे 3वर असेल, बरोबर. त्या ठिकाणी पुढील घड्याळ बघा, पुढील घड्याळ 8 वाजून 35 मिनिटे म्हणजे तास काटा हा 8च्या पुढे असणार आहे, 8 वाजून 35 म्हणजे तास काटा हा 8च्या पुढे आणि मिनिट काटा 35 मिनिटं झाली, मग या ठिकाणी 5 10 15 20 25 30 35 म्हणून या ठिकाणी मिनिट काटा हा 7वर येणार आहे, म्हणजे 8 वाजून 35 मिनिटे. पुढील घड्याळ बघा, या ठिकाणी या घड्याळात 4 वाजून 25 मिनिटे आपल्याला दाखवायची, मग काट्यांची स्थिती काय असणार बघा, तास काटा आणि मिनिट काटा कुठे असेल, 4 वाजून 25 मिनिटे म्हणजे 4च्या पुढे हा तास काटा असणार आहे, 4च्या पुढे कोणता असणार आहे, तास काटा. आणि 25 मिनिटे झाले म्हणजे बघा 5 10 15 20 25 म्हणून मिनिट काटासुद्धा 5वर असणार आहे, मिनिट काटा कुठे असणार आहे, 5वर, म्हणजे 4 वाजून 25 मिनिटे. अशा प्रकारे घड्याळात काट्यांची स्थिती आपण दाखवू शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, दैनंदिन जीवनात आपल्याला सव्वा, साडे, पावणे या शब्दांचा उपयोग करता आला पाहिजे. त्यासाठी आता आपण या शब्दांचा दैनंदिन जीवनात उपयोग कसा करायचा ते अभ्यासणार आहोत. या ठिकाणी बघा, सर्वप्रथम 1 तास म्हणजे किती मिनिटे रे? बरोबर 60 मिनिटे. 1 तास म्हणजे 60 मिनिटे. पाव तास म्हणजे 15 मिनिटे. अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे. पाऊण तास म्हणजे 45 मिनिटे. घड्याळात 12 नंतर पुन्हा 1 पासून वेळ मोजायला सुरुवात करतात. या ठिकाणी बघा, पहिल्या घड्याळामध्ये काय दिसतं बघा. या ठिकाणी पहिल्या घड्याळात तास काटा जो आहे तो तास काटा 1 आणि 2च्या दरम्यान आहे व मिनिट काटा जो आहे तो 3 वर आहे. म्हणजेच या ठिकाणी बघा 1 वाजून 15 मिनिटं झाली, म्हणजेच 1 तास व पाव तास झाला, म्हणजेच याला आपण 1:15 वाजला, यालाच सव्वा वाजला असे म्हणतात. याप्रमाणे 3:15, 4:15, 12:15 असे वाचन केले जाते. किंवा या ठिकाणी बघा तास काटा या घड्याळात बघा, या ठिकाणी बघूया तास काटा 2 आणि 3च्या दरम्यान आहे, मिनिट काटा 3 वर आहे, म्हणजेच 2 वाजून 15 मिनिटे झाले. या ठिकाणी बघा 2 तास व पाव तास झाला, यालाच आपण 2:15 वाजले असे म्हणतात. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी बघा सव्वा वाजला, 2:15 वाजले, किंवा याप्रमाणे 3:15 वाजले, 4:15 वाजले, 5:15, 12:15 असे वाचन केले जाते. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सव्वा या शब्दाचा अर्थ लक्षात आला पाहिजे. या ठिकाणी बघा पुढे बघा, पुढील घड्याळ बघा, या ठिकाणी या घड्याळामध्ये बघा 2 वाजून 30 मिनिटे झाली आहे, म्हणजे 2 तास व अर्धा तास झाला आहे, यालाच 2:30 वाजले असे म्हणतात. 1 वाजून 30 मिनिटे झाली म्हणजे 1:30 वाजला असे म्हणतात. पुढे बघा या घड्याळात 3 वाजून 30 मिनिटे झाली. या ठिकाणी बघा 3 वाजून 30 मिनिटे, म्हणजे 3 पूर्ण व अर्धा तास, यालाच आपण 3:30 वाजले असे म्हणतो. याप्रमाणे 4:30, 5:30, 12:30 असे वाचन आपण करतो. त्याचप्रमाणे बघा पुढे 1 वाजून या घड्याळामध्ये बघा 1 वाजून 45 मिनिटं झाली आहे, म्हणजे 2 पेक्षा पाव तास कमी, म्हणजे 2 पेक्षा हा पाव तास कमी, 15 मिनिटं कमी 2 वाजायला, म्हणजेच या ठिकाणी आपण याचं वाचन कसं करणार, 1:45 वाजले अशा प्रकारे. कारण या ठिकाणी बघा पाव तास कमी ना, म्हणून 1:45 वाजले. पुढे बघा या घड्याळात बघा 12 वाजून 45 मिनिटं झाली, 12 वाजून 45 मिनिटं म्हणजे 12 वाजून 45 मिनिटं. आणि आता 1 वाजण्यासाठी किती आहे, फक्त 15 मिनिटं कमी आहे, म्हणजे पाऊण 1 झाला, यालाच आपण पाऊण वाजला असे म्हणतात. म्हणजेच याप्रमाणे तुम्हाला 2:45, 3:45, 5:45, 6:15, 11:45 असे वाचन करता आले पाहिजे. म्हणजे या ठिकाणी बघा सव्वा, सव्वा, साडे, सव्वा, साडे, पावणे या शब्दांचा तुम्हाला घड्याळाचे वाचन करताना उपयोग करता आला पाहिजे. यावर आधारित आपण आता स्वाध्याय सोडवणार आहोत. या ठिकाणी बघा स्वाध्याय दिलाय पान नंबर 44 वर प्रश्न दिलाय, रिकाम्या चौकटी व गाळलेल्या जागा भरा. या ठिकाणी पहिला प्रश्न दिलाय 3:15 वाजले म्हणजे 3 वाजून 15 मिनिटं. 3:15 वाजले म्हणजे काय, 3 वाजून 15 मिनिटे. आता इथं बघा 4 वाजून 15 मिनिटे झाले, मग 4 वाजून 15 मिनिटे झाले आपण काय म्हणणार आहे, 4:15 वाजले. या ठिकाणी काय लिहायचं मग, 4:15 वाजले, 4:15 वाजले. पुढं बघा तिसरं उदाहरण, 5:15 वाजले. तर 5:15 वाजले या ठिकाणी काय करायला लागेल, किती वाजून किती मिनिटं झाले, 5:15 वाजले. या ठिकाणी 5 वाजून 15 मिनिटे म्हणजेच या ठिकाणी किती वाजले, 5:15 वाजले असं आपण म्हणू शकतो. पुढील उदाहरण बघा, 6 वाजून 45 मिनिटे म्हणजे सांगा ह्या ठिकाणी काय येईल आता, 6 वाजून 45 मिनिटे म्हणजे 7 वाजायला 15 मिनिटं बाकी आहे. या ठिकाणी 6:45 वाजले, काय 6:45, 6:45 वाजले, इथं 6:45 वाजले. त्याचप्रमाणे पाचवं उदाहरण बघा, 9:45 वाजले, 9:45 वाजले या ठिकाणी बघा, या ठिकाणी किती वाजून किती मिनिटं झाले, 9 वाजून 45 मिनिटे. 9:45 वाजले म्हणजे 10 वाजायला 15 मिनिटं कमी म्हणून 9 वाजून 45 मिनिटे. सहावं उदाहरण बघा, 9 वाजून 30 मिनिटे म्हणजे किती, 9 वाजून 30 मिनिटं झाले. मग आपण या ठिकाणी बघा 9 वाजून 30 मिनिटं झाले, 9:30 वाजले, 9:30 वाजले. अशा प्रकारे तुम्हाला सव्वा, पावणे, साडे या शब्दांचा उपयोग करता आला पाहिजे.
घरचा अभ्यास पान नंबर 43 वरील घड्याळाचे चित्र काढा व वेळ लिहा. पाठ्यपुस्तकातील पान नंबर 44 वरील स्वाध्याय गणिताच्या वहीत सोडवा. मुलांनो लक्षात ठेवा, 1 तास म्हणजे 60 मिनिटे, पाव तास म्हणजे 15 मिनिटे, अर्धा तास म्हणजे 30 मिनिटे आणि पाऊण तास म्हणजे 45 मिनिटे. विद्यार्थी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण दिनदर्शिका हा घटक अभ्यासणार आहोत. धन्यवाद.